नो Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे तेजस आणि मानसी ह्या दोघांची जी काही जवळीक आहे ती अगदी वाढलेली असते आणि हे काही ह्या गायत्रीला अजिबात बघवत नसते, कारण ह्या मानसीमुळे तेजसला ही जी काही सरकारी नोकरी नोकरी असते ती मिळालीमुळे इकडे तेजस हा आपल्या मानसीवर खूपच प्रेम करायला सुरुवात करत असतो आणि खरोखर लकी चार्म माझी किती काळजी घेतात आणि बायकोचं जे काही कर्तव्य आहे ते अगदी न सांगता पार पाडतात. त्यामुळे आता ह्या आपल्या मानसीचा खूप अभिमान तेजसला वाटत असतो. दुसरीकडे सुनंदा आणि तात्या हे दोघेसुद्धा आपल्या मानसी व तेजसवर खूपच खुश असतात, कारण आता तेजसचं जे काही अगोदरचं चुकीचं वागणं असतं ते तेजसने आता पूर्णपणे बदलून घेतलेलं असतं. त्यामुळे तेजसचा स्वभाव पूर्णपणे चेंज झाल्यामुळे तात्यांनी आता तेजसला माफ करायचं ठरवलेलं असतं. इकडे जेव्हा आता सुनंदा ही तात्यांना सांगते की अहो आता तुम्ही आपल्या तेजसला माफ करा, कारण आता तेजस खूप सुधारला आहे, कारण त्याच्या आयुष्यामध्ये मानसी आली आहे आणि खरोखर अगदी कौतुक करावं असं तेजस आता वागत आहे, असंही सुनंदा आता ह्या मानसीसमोर तात्यांना सांगत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता जेव्हा तेजस व मानसी दोघे एकत्र गप्पा मारत असतात, दुसरीकडे तेजस ऑफिसला गेल्यामुळे तेजसचा डब्बा विसरलेला असतो. तर आता इकडे ह्या मानसीने आबाला विचारून तेजससाठी छान आवडीचं कुळदाचं पिठलं बनवलेलं असतं आणि ज्यावेळेस मानसी ही डब्बा घेऊन इकडे ऑफिसला येणार असते त्यावेळेस तेजसला फोन करते, परंतु तेजस बोलतो की नाही लकी चार्म, मी आत्ता घरीच निघालो आहे, त्यामुळे तुम्ही काही डब्बा घेऊन येऊ नका असं सांगितल्यामुळे आता इकडे रिटर्न माघारी फिरते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस एक बाई ह्या तेजसवर आरोप लावण्यासाठी ऑफिसला आलेली असते त्यावेळेस आता तेजसचा जो काही खरा चांगुलपणा आहे तो या मॅनेजरसमोर आल्यामुळे त्या मॅनेजरने तेजसला माफ केलेलं असतं आणि त्या बाईची ऑफिसमधून हकलपट्टी केलेली असते. परंतु असं एक म्हणायचं की ह्या मॅनेजरने तेजसची थोडीशी कानउघडणी केलेली असते, कारण मॅनेजर हे तेजसला सांगतात की जरी पण तेजस प्रभू तुम्ही तुमचा भूतकाळ चांगला नसेल घालवला तरी पण भूतकाळातील ज्या काही गोष्टी असतात त्या समोरच्याला कधीच लपून ठेवायच्या नसतात. त्या समोर सांगितल्यामुळे आपली जी इमेज असते ती डाऊन होत नसते आणि हे सर्व सत्य काही समोर सांगितल्यामुळे आता तेजस विचार करू लागतो की नाही, आपण आता संपतरावाशी जेव्हा आपली भेट झाली तेव्हा कसं वागलो आणि कसं खोटं बोललो, एक सरकारी अधिकारी म्हणून खोटं बोलून जेव्हा आपण संपतरावांशी जे काही वागलो ते सत्य आपण आता लकी चार्म म्हणजे मानसीपासून लपून ठेवायचं नाही आणि ते लवकरात लवकर मानसीच्या कानावर घालायचं असं तेजस ठरवतो. आणि त्यानुसार ऑफिसमधून आल्यानंतर तेजस जी काही ह्या बाईने शाई फेकलेली असते तो शर्ट आता आपल्या बॅगेने झाकू लागतो. तेवढ्यामध्ये इकडे मानसी सुनंदा खूपच खुश असतात. दुसरीकडे तेजस या मानसीला खूप सांगण्याचा प्रयत्न करतो की मानसी, अहो मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. परंतु आता मानसी बोलते बोलते की राष्ट्रहित पटकन फ्रेश होऊन घ्या, आपल्याला जेवण करायचं आहे. तेवढ्यात आता सुनंदासुद्धा या मानसीला सांगते की पटकन गरमागरम भाजी बनव आणि आता जेवायला घे. त्यानंतर आता इकडे मानसी पटकन ताट करण्यासाठी जाते, परंतु इकडे तेजसच्या मनात नुसतं विचार चालू असतात की मी लकी चार्मला कधीही सर्व सत्य सांगेल. नंतर आता छान प्रकारे जेवण होतं. जेवण झाल्यानंतर तेजस ठरवतो की आज काही झालं तरी रात्री मानसीला सर्व काही सत्य सांगायचं. असं पण आता इकडे तेजस हा मानसीला सर्व काही सत्य सांगतो, परंतु आता तेजसच्या मनामध्ये जी काही भीती असते की आपण जर सर्व सत्य मानसीला सांगितलं तर मानसीला खूप मोठा धक्का बसू शकतो, कारण आपण त्यांच्यापासून खूप मोठं सत्य लपवलं. परंतु तसा मानसीवर काही प्रभाव झालेला नसतो. दोघे इकडे जिन्यावरती गप्पा मारण्यासाठी आलेले असतात. रात्रीची वेळ असते आणि त्याच वेळेस गप्पा मारत असताना दोघांनाही झोप लागते आणि दोघे अगदी एकमेकांजवळच गच्चीमध्ये जवळजवळच झोपतात. आणि त्याच वेळेस गायत्री तिथे येते. गायत्री त्यांच्याकडे बघून लगेच आपल्या मोबाईलमध्ये फोटोशूट करते आणि ते फोटो रंजितला पाठवते. आता इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलते की यांची दोघांची एवढी जवळीक, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. आणि ते फोटो तिकडे रंजितला सेंड केल्यानंतर इकडे तर हा बावळट रंजित आता समोरच्या डॉलला बोलतो की काय रे, माझ्या मानसीची एवढी जवळीक करतो, काय संबंध आहे तुझा, असं पण आता हा रंजित या डॉलशी बोलत असतो. आणि मित्रांनो आता ही गायत्री सर्व काही सत्य ह्या रंजितला सांगत असते. त्यानंतर आता रंजितला जेव्हा कळतं की तेजस आणि मानसी खूप जवळ आलेले आहेत, आता रंजित या गायत्रीला हाताशी धरून एक प्लॅनिंग करतो. दुसरीकडे आता रात्रीची वेळ झाल्यामुळे दोघे आहेच त्या स्थितीमध्ये झोपी गेलेले असतात, त्यामुळे मानसीला काही सकाळी जाग आलेली नसते. आणि त्याच वेळेस रात्रीची भांडी तशीच असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी घरासमोर गायत्री, सुनंदा, इकडे मानसी, तेजस सर्वजण असतात. तेव्हा ही गायत्री आता ह्या मानसीला सांगते की घरातील खूप कामे पेंडिंग पडलेली आहेत आणि ही पूर्ण कामे केल्याशिवाय अजिबात ऑफिसला जायचं नाही आणि रात्रीची भांडीसुद्धा खूप आहेत, ती सुद्धा घासल्याशिवाय तुला ऑफिसला जाता येणार नाही, असं ही नीच गायत्री आपल्या मानसीला बोलते. आणि त्याच वेळेस मानसी आता ह्या गायत्रीकडे बघत राहत. समोर सुनंदा आणि तेजस पण असतात, ते सुद्धा खूप रागाने या मा- गायत्रीकडे बघत राहतात. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे गायत्री रूममध्ये जाते आणि रंजितला कॉल करते आणि बोलते की काय मग रंजित राव, बघितले की मोबाईलमध्ये फोटो? तर आता इकडे रंजित ह्या गायत्रीला बोलतो की हो फोटो बघितलेत, परंतु आता मला काही दोघांची जी काही जवळीक आहे ती देखवत नाहीये, त्यामुळे मी आता काहीतरी प्लॅनिंग करणार आणि तुमच्या त्या तेजस प्रभूला कायमचं संपवणार, असं पण आता इकडे हा रंजित या गायत्रीला फोनवर सांगतो.
तर आता इकडे मग ही गायत्री बोलते की माझ्या तर अगदी मनातलं बोलला तो. दुसरीकडे आता गायत्रीसुद्धा या तेजसचा खूप रागराग करत असते, कारण तेजस ह्या घरच्या ज्या काही प्रॉपर्टीचे पेपर असतात त्यावर सही करण्यासाठी तयार नसल्यामुळे गायत्री ही तेजसचा खूप रागराग करत असते. परंतु आता तेजसला सर्व काही माहीत असतं की वहिनीच्या डोक्यामध्ये काय प्लॅनिंग आहे, वहिनी काय काय गेमा करते, हे सर्व आपल्या तेजसला माहीत असतं आणि तेजसने ऑलरेडी आप मानसीला सुद्धा सांगून ठेवलेलं असतं. त्यामुळे आता इकडे गायत्री ह्या रणजित रावांना सांगते की हे बघा रणजित राव, तुम्हाला जसं वाटेल तसं करा, माझी काही हरकत नाही आहे. त्यावेळेस आता रणजितराव बोलतो की हो, मला तर त्या तुमच्या तेजस प्रभूची आणि माझ्या मानसीची जवळीक अजिबात देखवणार नाही आहे, कारण मानसी माझी आहे असे पण आता हा रणजित या गायत्रीला बोलतो आणि आता ठरलेल्याप्रमाणे प्लॅनिंग करतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे जी काही रात्रीची भांडी राहिलेली असतात ती भांडी गाय ही मानसी घासते, राहिलेली जी काही पेंडिंग कामे असते ती सर्व ही आपली मानसी करते. त्यामुळे आता मानसीला ऑफिसला जाण्यासाठी टाईम झालेला असतो, उशीर झालेला असतो. तर आता इकडे मानसी जेव्हा ऑफिसला निघते, आबा तिला पटकन एक डब्बा भरून देते. त्यावेळेस आता हा तेजस बोलतो की एक काम करा लकी चार्म, आपण गाडीवर जाऊयात आणि मग मी तुम्हाला सोडतो, उशीर झाला आहे ना. त्यावेळेस आता इकडे मानसी बोलते की ठीक आहे राष्ट्रहित, चला आपण जाऊयात, कारण मला पण ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे, घरातील खूप काही कामे होती ती पूर्ण करायची होती. असे म्हणत आता तेजस आणि मानसी दोघेही गाडीवरून इकडे ऑफिसला जाण्यासाठी निघलेले असतात आणि त्याच वेळेस आता ह्या रणजितने एका माणसाला सुपारी देऊन ह्या तेजस आणि मानसीचा ॲक्सिडेंट घडवून आणलेला असतो. फक्त या रणजितने त्या माणसाला सांगितलेलं असतं की काही झालं तरी त्या मुलीला काही होता कामा नये, फक्त त्या मुलाचाच ॲक्सिडेंट घडवून आणायचा, असं पण ह्या रणजितने ह्या एका व्यक्तीला सांगून ठेवलेलं असतं. पुढे असं बघायला मिळतं की आता तो मोटरसायकलवाला व्यक्ती जो असतो तो ह्या तेजस आणि मानसीची गाडी कधी येते याकडेच लक्ष ठेवून असतो. तेवढ्यामध्ये आपले तेजस व मानसी आता जवळून जात असताना ह्या व्यक्तीला दिसतात. तेवढ्यामध्ये आता इकडे हा रणजित या आपल्या व्यक्तीला कॉल करतो आणि बोलतो की काय रे, गेले की नाही तिथून ते? तर आता इकडे हा व्यक्ती बोलतो की अहो साहेब, मी किती वेळची वाट बघतोय, आता कुठे तर ते इथून गेलेत, असं पण आता इकडे हा व्यक्ती या रणजितला सांगतो आणि लगेच तेजस आणि या मानसीच्या पाठीमागे आपली बाईक नेतो आणि लगेच आपल्या या मानसी आणि तेजसच्या गाडीला पाठीमागून धडक देतो आणि निघून जातो. परंतु मित्रांनो, इथे दुर्दैवच घडतं, कारण तेजसचा ॲक्सिडेंट न होता आपल्या मानसी ही गाडीखाली येते आणि पाठीमागून एक भरधाव गाडी येते आणि त्या गाडीखालीच आपली मानसीला आता चांगलंच लागतं, हाताला लागतं, डोक्याला लागतं आणि खूप रक्त येऊ लागतं. तर इकडे तेजस मानसीला मानसी मानसी असा आवाज देत असतो, परंतु आता मानसी ही खाली पडलेली असताना तेजस या मानसीला उठवतो आणि पटकन हॉस्पिटलला घेऊन जाऊ लागतो. तर मित्रांनो, आता नेमकं आपल्या ह्या रणजितने तेजसचा जो काही मानसीचा ॲक्सिडेंट घडून आणलेला आहे हे सर्व सत्य ह्या रणजितला जेव्हा कळेल की ह्याच्या यामध्ये मानसीचाच ॲक्सिडेंट झालेला आहे, तेव्हा आता हा रणजित या आपल्या व्यक्तीवर कसा भडकणार आणि गायत्रीवर सुद्धा कसा भडकणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्या व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.